सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात गेल्या अनेक दिवसांपासून छुप्या पद्धतीनं अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या संशयिताला खंडणी विरोधी पथकानं सापळा रचून अटक केली आहे. सिडकोतील लेखानगर परिसरात ही कारवाई करण्यात आलेली असून आरोपीकडून तब्बल त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपये किमतीचा चार किलो एकशे त्रेसष्ट ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे. आकाश अत्रम असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव असून तो अठ्ठावीस वर्षांचा आहे. तो मूळचा नाशिक शहरातील पेठ रोड येथील फुलेनगर झोपडपट्टीत राहणारा आहे. खंडणी विरोधी पथकातील पोलीस नाईक भूषण सोनवणे आणि चारुदत्त निकम यांना माहिती मिळालेली होती. आरोपी आकाश अत्रम हा गांजाची छुप्या पद्धतीनं विक्री करत असल्याची माहिती त्यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पथकानं लेखानगर परिसरात सापळा रचून आरोपीला गांजासह ताब्यात घेतलेला आहे. आरोपी विरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कलम आठ क आणि वीस ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील कारवाईसाठी त्याला अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात खंडणी विरोधी पथकाचे अधिकारी यांनी अधिकची माहिती दिली आहे.
आज रोजी एक्स्ट्रॅक्शन सेलचे पी सी भूषण सोनवणे यांना एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक इसम गांजा विक्रीसाठी येणार आहे म्हणून. त्या त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या इन्फॉर्मेशनवरून आम्ही इन्फॉर्मेशन कम कन्फर्म केली. त्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती दिली. त्यांच्याकडून जेव्हा आम्हाला परवानगी मिळाली त्यानंतर मग लेखानगर परिसरात सापळे लावण्यात आले. तीन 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 सापळे लावले होते. त्या दरम्यान लेखानगर उड्डाणपुलाजवळ अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये स्पॅक्स हॉटेल आहे. त्या हॉटेलजवळ एक संशयित इसम दिसून आला. त्याच्या हातात बॅग होती काळ्या रंगाची, परंतु कुठलीही घाई गडबड न करता त्याच्यावर वॉच ठेवण्यात आला आणि त्यानंतर मग त्याला सापळा लावून अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून आम्हाला एक चार किलो गांजा मिळून आलेला आहे, सुका गांजा. सदरचा गांजा हा आम्ही जप्त केलेला आहे. सदरचा जो आरोपी आहे त्याचं नाव आकाश अत्रम आहे आणि तो गोंडवस्ती फुलेनगर panchvati येथील राहणारा आहे. मागील काही दिवसापासून आम्ही त्याच्यावर वॉच ठेवून होतो, परंतु तो मिळून येत नव्हता. तर शेवटी इन्फॉर्मेशन जी होती आमची ती पक्की झाल्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने सदरची कारवाई आम्ही केलेली आहे. पी सी भूषण सोनवणे यांनी याच्यात महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचप्रमाणे सगळे अंमलदार आहेत आमचे, हे त्या काही दिवसापासून त्याच्या मागावर होते. तर आमचा जो ट्रॅप आहे तो सक्सेस झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करीत आहोत.
खंडणी विरोधी पथकाचे जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप भोई, दिलीप सांगळे, भूषण सोनवणे, मंगला जगताप, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान नाधव, भरत राऊत, अनिरुद्ध येवले यांच्या पथकानं ही कारवाई पार पाडलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.